नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार आहे आणि आज आपण गंगाखेड येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. बघून घ्या, अशा प्रकारे आज बाजार भरलेला आहे. आज 17 फेब्रुवारी 2024 रोजीचा असा बाजार भरलेला आहे. अशा प्रकारे आज बाजारामध्ये जे बैल आहेत ते आलेले आहेत, बघून घ्या. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. बघून घ्या मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे आज. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल व तसेच घर बसल्या त्यांना बैल बाजाराचा आनंद घेता येईल. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मागून पुढून. भैया, काय सांगायला किंमत?
त्यांची 1 लाख 4 4 40.
1,40,000 सांगायला. दाती?
हा.
दाती कसे आहेत?
दाती सहा सात.
सहा सहा दात. कामाला कसं आहे जोड?
लावून घ्यायची ना.
बरं, कामाची मारण्याची गॅरंटी राहील?
सगळी guarantee, हो.
फुल गॅरंटी. गाव कोणतं आहे तुमचं?
दिग्रस.
डिग्रस का? बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, सारखा जोड आहे दोन्ही पण. एक दाखल्यावरचा जोड असल्यासारखा बघून घ्या, सारखा एकदम. सांगा, 1.40 सांगा, द्यायची काय होईल फायनल? सांगा.
आल्याच्या नंतर होईल ना कमी जास्त.
कमी जास्त होईल.
हा.
मोबाईल नंबर सांगा मग.
हा, तुमच्या पैसे आलं ना चॅनलवर.
बरं, चॅनल मार्फत देणार कमी जास्त.
देऊन टाकू, 15ला देऊन टाकू फायनल.
1.15ला.
हा.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
7499.
7499.
68.
68.
7456.
7456. नाव काय तुमचं?
माझं नाव शौकत आहे.
ठीक आहे, जमून द्या आल्याच्या नंतर.
काय हरकत नाही.
वडा येऊ द्या वापस. भैया, कोण्या गावचे आहेत? बरं बरं. दाताला कशी आहेत?
2-4.
2-4. कोणता दोन आहे? पलीकडला दोन, इकडला चार. काय सांगेल किंमत? हा, 1 लाख सांगायले का?
लाख रुपये.
काय काय बोलत तुला तसेच आणा नाही बोले झाटमारी वावरी याच्याकडून तसे बोल लेकरं गाणं ऐकले तसेच नाही बोल आणा माहिती पावर बघ वावरी कोण.
मित्रांनो, सौदा चालू या जोडीचा, बघून घ्या.
सांभाळा, मी सांभाळतो.
भैया, तुमचा नंबर सांगा एकदा.
झालो बघ.
नंबर सांगा तुमचा नंबर, मोबाईल नंबर सांगा.
93.
93.
73.
73.
06.
06.
85 87.
85 87.
81.
लाख रुपये सांगायले ना? लाख रुपये सांगायले. फायनल कितपर्यंत देणार?
95.
बरं बरं ठीक.
आणि हे तूच वापर, हे पैसे घेऊन तूच वापर.
भैया, कुठलेच बैल?
हे राणी सावरगाव.
राणी सावर येत का? दाताला कसे आहेत? चार चार दात. काय सांगायले किंमत? 1,10,000 सांगायले का? कामाला कसे आहेत बरं? बरं बरं, उभं राहून बघून घ्या मित्रांनो. देवणी जोड आहे. कलरला ह्याला एकदम सारखा जोड आहे. कामाची मारायची गॅरंटी राहील का?
हा.
1,10,000 सांगा. 1,10,000 द्यायची काय होईल?
द्यायचे देऊ तर कमी रमी करून.
कमी करून देणार. मोबाईल नंबर सांगा, नाव आणि मोबाईल नंबर.
88 88.
88 88.
38.
38.
79 82.
79 82. नाव काय आपलं?
जिलानी कुरेशी.
ठीक आहे, जमून द्या आल्याच्या नंतर.
ठीक आहे.
दाताला कशी ते?
2-4.
दोन चार. कोणतं दोन आहे?
हे 2 दात.
पलीकडे का दोन दात आणि हे चार दात. काय सांगायची किंमत?
1.25 लाख.
1.25 लाख सांगायची का? दोन दात, चार दात. कामाला कशी आहेत बरं?
कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी कामाची मारण्याची. बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे. हा यूट्यूब. सांगाय 1.25 लाख, द्यायची काय होईल बरं याची फायनल?
होईन ना आल्यावर गिऱ्हाईक.
कमी जास्त होईल. नंबर सांगा एकदा तुमचा.
88.
88.
06.
06.
67.
67.
63.
63.
89.
किती?
89.
89. नाव सांगा एकदा.
अनिल पवार.
गाव?
मोदी.
ठीक.
भैया कोण्या गावचे? कोणता रुमना का? दाती कशी तर? चार चार का? काय सांगायला किंमत? 140. मित्रांनो बघूया, देवणी जोड आहे सारखा. 140 सांगायला इथं. कामाला याला कसं आहे?
लावून घ्यायची.
लावून मारण्याची खात्री आहे.
175.
175. दाती कशी येते?
6.
सहा सहा दात का? हे पलीकडे आपले आहेत का देवणी?
नाही.
नाही का? तुमचा नंबर सांगा एकदा.
76 20 52 12 92.
76 20 52 12 92. ठीक. ते कुठले तो बैल?
काय माहित नाही.
माहीत नाही का?
मारण्या फिरण्याचं पोरगा.
ते बैल कुठले तो?
काहीच माहित नाही.
माहीत नाही का? मालकच नाहीत का? चांगली सारखे तर. मित्रांनो जोड सारखा आहे, बघून घ्या. मालक नाही तिथं, आपल्याला नंबर घेतला असता त्यांचा. दाताला कसे तर? दोन दोन दात दोन्ही पण. काय सांगायचं किंमत?
155.
1.55 सांगायले का? कामाला कसे आहेत?
कामाला उभा राहून हाणायचे.
वरी धरा बरं त्याला. कामाची मारण्याची पूर्ण खात्री आहे ना?
पूर्ण माल खाती.
बरं बरं, पूर्ण खात्री राहील. सांगा किती? 1.55 सांगायले का?
हो.
बरं, काय द्यायची फायनल होईल?
फायनल तर तुम्ही काय म्हणता ते कळू द्या की मग.
हा नाही, सांगा फायनल तरी काय तुम्हाला लास्ट कितीपर्यंत सोडायचे?
तुमचं काय कळू द्या की.
फायनल सांगा.
चला 1.5ला द्यायचे जा.
1.5ला द्यायचे का? बरं बरं बरं.
शेवट 1.40.
मोबाईल नंबर आहे का?
हा पोरग दे रे हो बाई,
मोबाईल नंबर सांगा. आहे का तुमच्याकडे?
त्याच्याकडे आहे.
पाट आहे का?
मजा मजा हा साधा नंबर.
सांगा ना, काय होत नाही, साधा आहे, असं काय अडचण नाही आपल्याला.
96 04 14 69 81.
96 04 14 69 81. ठीक आहे. नाव काय आपलं?
रावसाहेब मिरजेवार.
ठीक आहे. हे तर चालू सौदा कोणत्या चालू आहे?
नाही. त्या काळ्यात.
काळ्याचं कितला मागायची?
40ला.
आज किती आणली बैल?
बैल 9 आहेत.
हे एवढी दाव नाही काही?
हां.
बरं बरं. काय काय रेटचे आहेत बरं?
बैल
हां,
त्याच्या आकाराने हे याची सांगा 31.
31. दाती कशी ते?
6-6.
पुढले त्याची लालची या इकडे.
याची 41.
41 सांगायचे. दाती कशी ते?
2-2.
दोन दोन दातात का? पुढले हे देवणी
याची 1.35.
1.35. दाती कशी ते?
4-4.
4-4. हे लाल बांडा 1.25 लाख.
1.25 लाख.
दाती 6-6. पुढचा 4-6.
4-6.
त्याची काय सांगायचे?
1.70.
1.70 सांगायचे का? कामाची मारायची पूर्ण खात्री आहे ना सगळ्या बैलाची? बरं. मित्रांनो बघून घ्या, असे जोड आहे त्यांच्याकडे आज बैलजोड. नाव आणि नंबर सांगा एकदा तुमचा.
95 88 48 55 61.
95 95 88 48 55 61. नाव काय आपलं?
ओमकार चोकट.
ओमकार चौकट. तर मित्रांनो बघून घ्या, त्यांची दावण अशी गंगाखेडला दरबाजारी.